Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक होऊन साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांचे अर्थशास्त्रीय विचार, पारदर्शी प्रशासन, शेतकऱ्यांविषयी असलेली तळमळ, दूरदृष्टीपणा आणि तरुणाईला सदैव प्रेरणा देणारे विचार हे प्रत्येक घराघरात पोहोचण्यासाठी आणि मनामध्ये रुजण्यासाठी शिवयात्रा काढली आहे. यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, अशी माहिती शिवराज्य यात्रेचे संयोजक राणीताई लंके यांनी रविवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. शिवराज्य यात्रा जामखेड शहरामध्ये रविवारी आली असता तिचे ठिकठिकाणी स्वागत झालंय. यात्रेच्या संयोजक राणीताई लंके यांनी शहरामध्ये ठिकठिकाणी भेट देऊन शिवराज्य यात्रेचं महत्त्व नागरिकांना सांगितलंय. तसेच शहरामधील मॅरेथॉन स्पर्धेला देखील भेट दिली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्या म्हणाल्यात की शिवराज्य यात्रेची सुरुवात पाथर्डी शेवगावमधनं करण्यात आली. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला मिळाला आहे. पंधरा दिवस चाललेल्या यात्रेचे अहमदनगर इथे समारोप होणार आहे. आमदार निलेश लंके आणि इतर मान्यवर यावेळी विचार मांडणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करताना जनतेला केंद्रस्थानी मानलं होतं. जनतेच्या पैशांचा विचार करणारा आणि कष्टांची जाणीव असणारा हा महान राजा होता. पायाभूत सुविधांची निर्मिती करणं, उद्योगधंद्याला प्रोत्साहन देणं यावरती महाराजांचा भर होता. त्यामुळे केवळ छत्तीसशे रुपयांमधनं सुरू केलेले स्वराज्य महाराजांच्या वयाच्या पन्नासाव्या वर्षी तीन लाख बेचाळीस हजार कोटी रुपयांचे वार्षिक उत्पन्न देणारं आर्थिकरित्या अत्यंत सक्षम असं राष्ट्र म्हणून उदयाला आलं. व्यापार आणि उद्योग वाढवण्यासाठी राजांनी त्या काळामध्ये पोर्तुगीज आणि इंग्रज यासारख्या मातब्बर व्यापाऱ्यांकडनं देखील जकात आकारली. महाराजांच्या या धोरणामुळे कोकणामधील उत्पादकांना फ्रेंच, इंग्रज, डच या व्यापाऱ्यांना चांगला भाव देणं भाग पडलं. राजांचे पारदर्शी प्रशासन, शेतकऱ्यांचा जाणता राजा, तरुणाईला सदैव प्रेरणा देणारे शिवाजीराजे, बारा बलुतेदार एकत्र करून अठरा पगड जातींना संरक्षण देऊन कर्तबगारीनुसार सन्मान दिला. छत्रपतींचे हे विचार प्रत्येक घरामध्ये पोहोचण्यासाठी आणि मनामध्ये रुजण्यासाठी शिवराज्य यात्रा काढण्यात आली, असे राणीताई लंके यांनी म्हटलंय.
शिवराज्य यात्रा, शिवस्वराज यात्रा काढण्याचा हेतू असं आहे का, शिवराज्याभिषेकला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्याने आम्ही शिवस्वराज यात्रा काढलेली आहे. कारण याचं असं औचित्य साधून केले की प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात शिवराय शिवाजी महाराज छत्रपतींचे विचार कसे पोचतील, कशा हेतूने तळागाळापर्यंत आणि प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात शिवाजी महाराजांचे विचार कसे पोचतील आणि ते कसे रुजतील ह्या हेतूने आम्ही शिवस्वराज यात्रा काढलेली आहे. यात्रा पंधरा दिवसाची आहे. पाथर्डी शेवगावमधून त्याचा प्रा समोर शुभारंभ झालेला आहे आणि त्याचा समारोप नगर तालुक्यात आमदार निलेश लंके साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. कारण फोटोबाजी वगैरे काय आम्हाला बॅनरबाजी काय केलेली नाही आम्ही. फक्त आम्हाला शिवरायांचे विचार प्रत्येक घरात खेड्यापाड्यापर्यंत प्रत्येकाच्या मनात कसे पोचतील ह्या भावनेने आम्ही शिवस्वराज यात्रा काढलेली आहे आणि कोणाचे फोटो वगैरे काही टाकायचे नव्हते त्याच्यावर. या भावनेने, कारण सगळ्या समाजाला माहिती आहे का आमदार साहेब सगळ्या तळागाळापर्यंत पूर्ण महाराष्ट्रात त्यांची ओळख झालेली आहे कामाच्या माध्यमातून. कारण आमचा एक हेतू असा असतो का समाजाचे कामं करण्यासाठी जनतेची सेवा आणि चोवीस तास हक्कासाठी आम्ही धावून गेलो असतो. कोणत्या ना कोणता कार्यक्रम असून दे, तर दशक्रिया असून दे, कोणाची मयत, लग्न ह्या माध्यमातून आम्ही आणि आणखीन बरेचसे काही कामं आम्ही माणसांपर्यंत पोहोचलेले असतात. कारण आमची समाजसेवा जास्त असते, कारण राजकारण कमी असतं. ते हेतूने आमच्याकडे लोक पाहतात. आज जामखेडमध्ये आलेली आहे शिवस्वराज यात्रा आणि नंतर कर्जत, श्रीगोंदा, राहुरी, नगर, पारनेर संपूर्ण तालुक्यात ही शिवस्वराज यात्रा फिरणार आहे. त्याचा समारोप नगर तालुक्यात होणार आहे. आमदार निलेश लंके साहेब यांच्या उपस्थित हा समारोप होणार आहे.
अशोकवीर सी चोवीस तास, जामखेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.